नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
तर मायना आत्ताच चपात्या केल्या पा आणि
dangrachibhaji करायची.
dangrachibhaji.
हा.
तर मी आज डांगर आणलं, बाजाराला गेलतो, आमच्या इथं शनिवारचा बाजार भरतो. तर हे आणलं मी आज 10 रुपये पावशेर.
अर्धा किलो आणायचं सोनूश पप्पा.
अगं तू काय म्हणी, सगळ्या भाज्या पावशेर पावशेर आण.
आणा आण नाही म्हणली मी. आणा म्हणलं.
हा आणा आणा. तर मग मी पावशेरच आणलं. माणूस जातं का पाय बरं बायकोच्या पुढं? नाही जाता येत नवऱ्याला बायकोच्या पुढं. तर मी पावशेर आणलं. आणि आता तू काय कुठू राहिली मग याच्यात?
मी मिरच्या, लसूण, अद्रक कुटू राहिले.
त्याच्यात जिरं घ्या आत्या.
हा, टाक. जिरं टाकायचं त्याच्यात.
तर ह्या भाजीला फक्त मिरच्या, लसूण, अद्रक आणि जिरं,
हा, शेंगदाणे नाही.
कुटणार आहे.
शेंगदाणे नाही टाकणार.
नाही.
आणि ते असे खलबत्त्यात आबडधोबड कुटून घेणारी.
हा.
हा उडू राहिले.
तर मला आवडती ही भाजी. मी काय म्हणलो होतो मायला, आमच्याकडे नाही का श्रावण महिन्यात भंडारे होते.
तर वरण राहतं बरं का बिना फोडणीचं, असं गाळ शिजलेलं हटलेलं आणि ही भाजी राहते तोंडीला आलेलीच नादर लागती.
ताबडतोबड मिरच्या कुटून करते लोक.
हा.
तर तशी भाजी कर म्हणलं होतं मी मायला. तर पाहू आता तशी जमती का नाही तर.
पाहू आता.
हा, होती होती.
होईन का मग तशी? पण असं म्हणते की भंडाऱ्यातलं लग्नातलं जेवण ते लय मोठं बनेल राहतं ना.
पण ते आणिकच लागतं हो.
हा, भारीच लागतं ते.
हा, शाक.
पण तू कोशिश कर.
हा.
तशी करण्याची आहे ना.
हा.
हा, ही अशी चिरून घेऊ राहिली सोनूची मम्मी डांगर.
लांब्या लांब्या फोडी.
आमच्याकडे याला डांगर म्हणते. कोणी कोणी काशी फळ म्हणतं, कोणी कोणी देव डांगर म्हणतं, कुठं भोपळा म्हणते याला.
बापरे. नाही नाही नाही, भोपळा नाही म्हणत हो काही सांग.
नाही, भोपळा नाही म्हणत.
याला बी भोपळा म्हणते.
नाही बाई, नाही ना आत्या.
नाही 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 ना, भोपळा नाही म्हणत.
नाही काही सांगू राहिले का आम्हाला बसल्या बसल्या.
अहो मा पाय कमेंटमध्ये सांगते ना सगळे.
हा हा, कमेंटमध्ये सांगत असं.
याला लाल भोपळा म्हणते.
नाही, भोपळा लंबा राहतो, हिरवा आहे ना आत्या.
हा.
आता मी येडा आहे का मग? मी खोटं बोल राहिलो का?
काही सांगू राहिले तुम्ही बसल्या बसल्या आम्हाला.
जाऊ द्या आता.
अहो भोपळा हिरवा राहतो सोनचोप्पा, याला डांगर म्हणते, काशी फळ म्हणते.
अरे बापा, याला लाल भोपळा म्हणते आणि इंग्लिशमध्ये बी याला पंपकिनच म्हणते.
बघू आता कमेंट आला तुम्हाला सांगा. पंपिंग.
पंपिंग नाही, पंपकिन.
मग हा तेच जे म्हणत असन ते
काय म्हणते?
आम्हाला येतच नाही पंकिंग.
आहे ना, येत नाही म्हणूनच अशी करते आपल्या संग ते.
जाऊ द्या, येड्याच्या कोण नादी लागणार आहे भाऊ?
नाही.
असं म्हणते ते काही खोटं नाही. गद्याच्या मागून आणि येड्याच्या पुढून जाऊन.
कोण आहे पण येड?
असं कोणी मग? मी सांगू राहिलो इंग्लिशमध्ये त्याला पंपकिन म्हणते. पंपकिन म्हणजे भोपळा.
पण ते म्हणता येत नाही ना आम्हाला दोघीला.
आम्हाला नावच येत नाही त्याचं.
बरं ते जाऊ द्या, याला भोपळा म्हणते का नाही?
हा, आणि
कमेंट मध्ये सांगा बरं ताई.
हा.
हे आम्हाला मजाक करू राहिले, आम्हाला कळलं ते, पण तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
तर चला, कढई ठेवली
आता कढाई ठेवली.
चुलीवर.
सोनूची पप्पा.
आता हे तेल टाकू राहिले मी. हे बा.
ह्यो कोणता प्राणी?
आत्ता आला हो तो बाहेरून.
बाहेर ना.
त्याला सांभाळा, पडन नाही तर आपल्या.
सोनूची बाप्पा, त्याच्यावर झाकण ठोकाय तरी.
ध्यान ठेवा.
आता तेल टाकलं.
तेल तपलं.
हा.
आता?
आता मोहरी टाकायची.
हा.
हे बा.
ही गेली मौरी.
आता तिखट कलसून घ्यायचं. जिरे जर कुठलं.
कुठलं ना सोनूची पप्पा?
या पाय, असं कुठलं आहे ना आबडधबड.
हा, हे पाय असं कुठलं, हे पाय बरोबर.
आबडधोबडच राहत असत त्याला.
माय म्हणी की डांगर काही करू नका, योगेशला उपवास आहे म्हणी.
मला वाटलं हे असा उपवास आहे. कोरडं डांगर.
पण
दूध खाईन ना ते चुरून आत्या.
हा, दूध द्या मग. हे पा.
भलतीच काळजी बाई लेकाची.
हा.
मग आता लेकाची काळजीच राहत असती.
खाईन दूध मग आज, आता मी खाते तर आज ते खाईन दूध.
हा.
तुमच्या दोघीपैकी मै काळजी कोणाला आहे जास्त?
बायकोलाच राहत असती ज्यादा.
का खोटं बोल राहिले माझ्या बसल्या बसल्या? मला माहित तुम्ही दोघ जण अशीच बोलते म्हणून.
मायला राहती का बायकोला राहती काळजी?
महिलाच राहते ना, महिलाच राहते, मला माहिती. सगळे जर मी कमेंट मध्ये म्हणणारी महिलाच राहते म्हणून.
महिलाच ज्यादा माया राहती.
त्या पा.
महिला केवढा झाला तर तिचं लेकरूच आहे लहान लहान.
नवऱ्यात नाही गुतत समजा जीव.
नवऱ्याचा गुत्त म्हणा.
म्हणजे मी सांगते कसं राहतं.
पण तितका नाही गुतत जितका लेकरात गुततो तितका.
मग.
म्हणजे लेकराचा राग येत नाही काही बोललं फडकन तर, पुन्हा त्यांना समज दोन पैसे नाही
लेकराच्या सगळ्या चुका पोटात घालती माय.
हा.
हा, सगळ्या.
नवऱ्याची एक चूक नाही पोटात घालत.
नाही.
त्याची तर 10 वर्षाच्या अगोदरची चूक काढती आणि त्याला भांडत बसती बायको.
बाप लेकाचं बी काही चाललं तीन दाखवीन नवऱ्यालाच. बसा तुम्ही गपचीप.
हा, तुम्ही चूप बसा हो, तुम्हाला काय कळतं?
तुम्ही बसा. हा, तुम्ही बसा गपचीप. असं आहे ते.
आम पोराला पदरा आड घेईन.
हा.
मी नाही घेत माझ्या सोन्याला कधीच पदराड.
हा पा, आता हे डांगर टाकू राहिले.
हा, त्याला चांगलं तळू द्यायचं हा.
हा.
तळलं ते मस्त कलर आलता का त्याला?
हा, कलर आला त्याला.
हा, असं जाणवलं कलर आला की लगेच डांगर टाकून द्यायचं.
जास्त बी नाही, लगे लगे चांगला लगे
हा.
गोल्डन कलर नाही येऊ द्यायचा चांगला.
हा, जाळून नाही टाकायचं.
आबडधोबड कलर हा.
याच्यात पाणी नसतं टाकणं चालू.
नाही.
नाही.
ह्या पा, रेसिपी परत सांगतो. तेल गरम झालं की त्याच्यात मौरी टाकायची.
की त्याच्यामध्ये हा.
आणि मौरी तडतडली
की आबडधोबड कुटलेलं तिखट टाकायचं.
आणि तिखट काय कुटलेलं राहतं?
हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण, जिरं, चार आयटम.
बस. तर इतकुशाक सामानात होतो आहे ना, मला सामान लागत नाही.
नाही.
आणि पाणी वापरायचं नाही. याला असंच हलवून हलवून शिजून घ्यायचं.
नाही, पाणी नाही वापरायचं. हलून हलून शिजून घ्यायचे.
आणि मीठ कधी टाकायचं?
मीठ आता टाकायचे, पण ते मीठ तिकडे जाणं पडतं आता.
मी सांगणारच नव्हते मीठ राहिलं म्हणून.
तुला ते सांगणार, पण मला ध्यान होतं ना, पण मग ते तिकडे आहे आता मी आणते आता.
मीठ आमच्या नव्या घरात आहे आणि आम्ही स्वयंपाकीकडं बनवू राहिलो जुन्या घरात.
हा.
मग डिलिव्हरी झाल्यावर लय दैन होणार आहे.
कोणची?
तुमची. मी आणते आता मीठ.
तोही डिलिव्हरी झाली ना तर मी मायला स्वयंपाक करू लागणार आहे.
<laughs>
कुठं चालली मा?
मी आणते, मी आणते, तुम्ही बसा.
मीठ आणते ना.
नाही नाही, तू बैस, तू बैस, अगं तू बैस.
तुमची रेसिपी, त्यांची रेसिपी उद्या बिघडलीत माझ्यावर येईल.
हिला मंडळी आता बसा उठायला त्रास होतो तीनदा तीनदा.
सोनूच पप्पा जर सगळं असं करा.
घर लावून घेऊ माझ्याचा अंधार पडतो ना इकडं, मग घर उघडा बसा उठायला त्रास होतो, त्याच्यामुळे मी काही तिला पाठीलं नाही. तू त्याला हलव, आपलं डांगर लागन खाली.
हो बाई, आपल्याला बी खायचंय.
मीठ सुरुवातीलाच टाकावं माही हिशोबानं.
नाही सोनूच पप्पा, नंतर बी टाकलं चालतं तर.
काय म्हणते, लवकर नरम होईन आणि कडक होणार नाही. काय करू तू पाणी टाकू राहिली?
मला काय वाटतं ना आत्या
या पाय गद्दारी करू नको, या भाजीत पाणी जात नाही बरं का.
गद्दारी नव्हते करत सोनूच पप्पा, मी तिखट चिटकलेलं होतं तो गोटभर पाण्यात जसं हिसळून ठुलं, मी टाकीत बी नाही. तुमची माई येऊसर.
नको टाकू, चवीवर परिणाम होतो, कळलं का तुला? चवीवर परिणाम होत त्यात.
पण तुम्हाला माहिती का सोनूच पप्पा, ते डांगर करताना हाफ गॅस जसा राहतो ना आपला, तसा हाफ चुलीवर पाहिजे, म्हणजे जळत नाही. कमी याच्यावर गेलं ना तर त्याला चांगलं पाणी सुटतं, गदगद गदगद शिजतं.
एवढं कळतं मग पाहणाऱ्याला बी. थोडा ठसका सुटला तिखटाचा, पण ठसका बी खम्मग आला.
हा,
लसणाचा फ्लेवर, जिऱ्याचा फ्लेवर.
मस्त लागत.
ह्या आलं आपलं मिठाचं डब्बं.
मीठ आला आता.
टाका आता मी
टाक मीठ मा. मा मीठ कमी बी नको होऊ देऊन, जास्त बी नको होऊ देऊ.
आ? नाही, बराबर टाकते मी आता.
हा, ते असं फोडी फोडीत भिनलं ना तर मग भारी लागन.
हा. ये बा, आता मीठ टाकू राहिले, हे बा मीठ टाकलं आता.
हा, आता किती वेळ लागन मायाला?
काही नाही, आता होते.
5 मिनिटात का आत्या?
हा, 5-6 मिनिटं लागेल.
तर तुम्ही डांगराची भाजी कशी करता?
कमेंट मध्ये सांगा.
आम्ही तर अशी करतो, आणखी शेंगदाणे टाकून बी करता येते.
पण आता म्हणते की शेंगदाणे
करता येते का?
कोणी पतली करतो.
पातळ बी करतं कोणी बी,
असं वाटून तिखट डायरेक्ट आहे ना आत्या?
हा, तिखट वाटून करतो कोणी.
पण हे मला आवडती बरं का,
ही चांगली लागती मग.
हीच चांगली लागती.
पतली भाजी गुळचट लागती.
हा बरोबर आहे.
मला तर तशीच आवडत होती, पण ती तुम्हाला अशी आवडती म्हणून आत्याला अशी करते.
आणि मला एक पीस दे मा टेस्ट करायला. मी यायला लगेच व्हिडिओत सांगतो की शिजलं काय लगे.
काय नाही अजून नसेल शिजलं अजून.
गरम आहे. हा मंडळी,
हं?
तुम्ही ही रेसिपी करून पाहू शकता.
मग आपल्या खिचडीच्या रेसिपीला सोनूचे बाप्पा किती हसले होते, पण शेवटी त्याला हेच म्हणणं लागलं की
तसं नाही राहत कोणा, आपण काय रेसिपीचे चॅनलवाले आहे का?
पण सोनूचे बाप्पा, ते मथुरा त्याच्या रेसिपी ना तिच्या तिच्या मनाच्या राहत्या. मग जर तुमची बायको तुमच्या तिच्या रेसिपी तिच्या मनानं करू राहिली तर तुम्ही मजाक नाही उडली पाहिजे.
तसं नाही राहत. मधुराजवाली जी आहे ना ताई, तिचं चॅनल रेसिपीचं आहे. तिचं शास्त्र शुद्ध काय असन ते त्यानुसार राहते त्या रेसिपी. आपलं एंटरटेनमेंटचं चॅनल आहे करमणुकीचं. आपले सबस्क्रायबर मंडळी करमणूक म्हणून पाहते, मग त्यांचं नुकसान नाही झालं पाहिजे ना.
पण आपण जसं खातो तसंच दाखवतो ना सोनूश पप्पा.
हा, ते बी बरोबर आहे.
आपण थोडं करमणूक म्हणून स्वयंपाक करतो.
बरं बाईच बाई, तुला कोण डोकं लावीन? <laughs> किती वेळ राहिला मग?
एक दिवस मी ना त्या लय पुढे नेणार आहे रेसिपीचं चॅनल.
हो, तुम्ही बिमार पाडता महाराष्ट्रातले लोक.
असं भेटत नाही लोकांना पाहायला चुलीवरच किती चवदार लागतं आता विचारा.
हा, चुलीवर स्वयंपाक करतच नाही बाया आता.
करत नाही, जीवार करते.
भेटत का नाही? सिमेंटचे जंगल झाले चौकडं, त्या घराला रंगरंगोटी राहती,
मग
कोणी चूल पेटत नाही.
चूल पेटत नाही, यांना काळं होतं.
आता आम्हीच का आहे ना नवीन घर बांधू राहिलो, त्याच्यात चूल नाही पेटणार, पण आम्ही चुलीसाठी वाडा केला
हा, दुपट वर्षावर गेलं पाहिजे.
म्हणून.
आणि चुलीवर करायचं कष्ट बी नाही घेत ना का आजकाल कोणी.
डोळे.
डोळे जाते यांना आणि सवय लागते याला, सगळीच गोष्ट आहे ना.
मला अजून बी याच्यावर बाजरीची भाकरी जमत नाही पा मंडळी. चुलीवर पोळ्या जमत्या, भाज्या जमत्या, पण भाकरी नाही जमत.
तर याला चांगलं 10 मिनिटं होऊ द्यावं लागतं आणि हलवत राहावं लागतं.
हा.
मला का वाटतं आता
आणि वरून झाकण ठेवलं नाही चालत का मग?
चालते, पण आता परतच आलेल नाही.
हा, तर तुम्ही झाकण ठेवू शकता बरं का.
हा, वाप वाप आता.
मी काय म्हणतो ते याच्यात आहे ना मी सगळं असं धुवून घेतलं तो गोडवर पाणी आहे.
हा.
का तू तितकं टाकलं तर?
नाही, चव बदलती.
टाकीतच नाही द्यायचं पाणी.
मग.
माझ्या अंदाजानं नाही बदलत चव.
टाकायचं मग.
नको टाकू, नको टाकू.
टाका तेवढं.
मग काय होईन, त्या फोडीला जे मसाला लागेल, मिरची लसूण, तो सगळा धुवून बुडात जाईन.
हा. नाही ना, आटून जाईन पाणी पण मग.
नाही टाकायचं तर नाही टाकायचं, नाही तर मी जेवणारच नाही.
अवघडच काम आहे मग तो.
अरे मी म्हणलो टाकायचं नाही तर हिचा जीव त्या तिखटात गुतला याच्यात. जर हे तिखट आहे ना, त्यामध्ये खाली
हा.
त्याच्यात गुतला माझीव.
पाहिजे किती नाही त्याचं, तिचा जीव त्याच्यात गुतलाय.
शिजलं डांगर.
शिजलं का?
हा.
तर अशी साधी सोपी रेसिपी होती मंडळी.
कशी वाटली नक्की सांगा. आणि मी खाऊन बघितलं, भारी फ्लेवर आला एकदम.
तर करून पहा बर का.
करून पहा. एखाद्या वेळेस काही शॉर्टकटमध्ये करायचं असलं तर हे लय भारी, मेहनत नाही जास्त.
बघितलं ना तुम्ही 10 मिनिटाच्या आत लगेच भाजी.
हा, तर चला मग मंडळी, धन्यवाद, बाय.
धन्यवाद, बाय.
धन्यवाद, बाय.
बाय.